कर्जत शहरामध्ये कापरेवाडीमध्ये मुसलमान मुसलमान समाजाचे बरेच वर्ष झाले अतिक्रम ज- केले, बंगले बांधले होते, पत्र्याचे शेड बांधले होते, असे बरेच अतिक्रम केले होते. पण हे पाच सात वर्ष झाले रोहित पवार कर्जत शहरामध्ये आमदार झाल्यापासून याचा वाद शंभर टक्के उफाळून आला आहे. त्याच्यामुळे या दोन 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 तीन महिने झाले, मागच्या वेळेस अतिक्रम काढायचे प्रयत्न केले, ते अतिक्रम हिंदूंचे काढले. आत्ता आठ दहा बारा दिवसापूर्वी मुसलमानांचे काय अतिक्रमण काढले. तसेच आज अतिक्रम का बरेच पोलीस आले होते, हिंदू समाजाचे लोक होते, ते अतिक्रम काढाय काढायचे प्रयत्न केले, काही काढले बी. त्याच्यामुळे कर्जतच्या पोलीस स्टेशनमध्ये सर्व म महिला, मुलं, पुरुष सर्व पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन जाऊन आंदोलन केले यांनी केले. यांचे आंदोलन करायचे काही कारण नाही. तसेच कर्जत भैरवाडी रस्ता वरलागाड्या साईडने बोसाहेब मंदिरापासून direct Kapse doctor high Kapse doctor हायस्कूलच्या दवाखान्यापर्यंत वरलागाड्या साईडने लोकांनी त्या मुसलमान मुसलमान समाजाला लाखो रुपये देऊन टपऱ्या बांधल्या होत्या. त्या टपऱ्या बांधून लाखो रुपये खर्च केला होता. त्यावेळेसुद्धा एक कर्जतचे कुत्री जे कोण पुढारी असतील त्यांचं नाव घेणार नाही, जवळजवळ साठ टक्के कुत्र्यांनी या हिंदूंच्या विरोधात शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन केले होते. त्यांनी तिथं भाषणं केली होती. हे हे कुत्री, मग तुम्ही हिंदूंच्या विरोधात शिवाजी महाराज चौकात तुम्ही जाहीर भाषणं करतात, मग आज मुसलमान समाजाचे कापरेवाडी विषयातले शंभर टक्के अतिक्रम काढण्यासाठी हे कुत्री आज कुठे गेले आहेत? त्याच्यामुळे या कुत्र्यांना शंभर टक्के माझा सवाल आहे, ज्याने ज्याने हा बाई हे उभं राहा, उभं राहा गाडी उभा, काय अडचण नाही. ज्याने ज्याने आमच्या कर्जत भैरववाडीच्या वरलागाड्यासाठी त्या टपऱ्या पा पाडल्या होत्या त्यांना विरोधी पुढाऱ्यांनी केला, त्या कुत्र्यांनी शंभर टक्के आत्महत्या करा. हे कुत्री यांना फक्त मुसलमान पाहिजेत. त्याच्यामुळे या कुत्र्यांना सांगतो, तुम्ही डायरेक्ट पाकिस्तानला जाऊन राहा. याच्यात मी कोणाचा नावाचा उल्लेख करणार नाही. डायरेक्ट तुम्हाला कुत्री कुत्री म्हणणार. झक माऱ्यांनो, तुम्ही डायरेक्ट मराठ्यांना विरोध करून मुसलमानांना सहकार्य करून तुम्ही झक माऱ्यांनो शिवाजी महाराज चौकात तुम्ही टपऱ्या पाडण्या पाडण्यासाठी मुसलमानाच्या बाजूने आंदोलन केले होते.
तुम्हाला ह्या कुत्र्यांना काय बोलावं आता? ह्या कुत्र्यांना चप्पलाने मारले पाहिजे असे मी तुम्हाला सांगतो. आणि आज मुसलमानाचे शंभर टक्के अतिक्रम अतिक्रम झालेले, याच्यावर तुम्ही आज का कोणी बोललं नाही? का व बोलत नाहीत? तुमच्या गांडीत का तुम्ही आज शिपूट घातलं आहे? म्हणजे तुमचं तुम्हाला नेमका पैसे पाहिजेत का मतदान पाहिजे का तुम्हाला अजून काय नेमके पाहिजे का फक्त मराठीच्या विरुद्धात तुम्हाला बोलायचं पाहिजे? या बोसाई मंदिरापासून कापसे डॉक्टरपर्यंत सर्व म सर्व मराठ्याच्या माळ्याच्या ज्या असते कोणी हिंदूंच्या टपऱ्या होत्या त्या जागेवर मुसलमानची एक टपरी नव्हती, तरी सुद्धा या कुत्र्यांनी झकमाऱ्यांनी या इतका राग आलाय. ज्यांनी ज्यांनी शिवाजी महाराज चौकामध्ये मराठ्यांच्या व इतर हिंदूंच्या टपऱ्या पाडण्यासाठी जाहीर शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन मुसलमान समाजाला पाठिंबा देऊन मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जे जे बोलले होते ह्या कुत्र्यांना अक्षरशः बुटाने हाणले पाहिजे. हे आज कुत्री कुठे कुठं गेलेत? आणि